प्रेमाची कदर. पोरींनो, आईबापाच्या प्रेमाची कदर करा, बॉयफ्रेंडच्या मागे पुढे मारू नका चकरा. पोरींनो, आईबापाच्या प्रेमाची कदर करा, बॉयफ्रेंडच्या मागे पुढे मारू नका चकरा. आईबापच असतात तुमचा जन्मापासूनचा आसरा, तुम्हाला पाहून बॉयफ्रेंडने केलेली शायनिंग विसरा. नवरा शोधावा आयुष्यभर फिकीर असणारा चत्रा, कॉलेजात जाताना कमी करा बिनकामाचा नखरा. पोरींनो, आईबापाच्या प्रेमाची कदर करा, बॉयफ्रेंडच्या मागे पुढे मारू नका चकरा. बॉयफ्रेंडच्या मागे पुढे मारू नका चकरा. फॅशनच्या नावाखाली उगाच अंग प्रदर्शन कशाला, फॅशनच्या नावाखाली उगाच अंग प्रदर्शन कशाला. तुमची हौस पुरवताना बापाचा मळतो सदरा, अंगभर कपडे शोभून दिसतात शरीराला. खुलते सौंदर्य आणि झुकतात वासनेच्या नजरा, खुलते सौंदर्य आणि झुकतात वासनेच्या नजरा. पोरींनो, आईबापाच्या प्रेमाची कदर करा, बॉयफ्रेंडच्या मागे पुढे मारू नका चकरा. वाढवून झिपऱ्या, पानगुटक्याच्या पिचकाऱ्या, टवाळखोर गुन्हेगार हृदयातून हद्दपार करा. नकोत असला जोडीदार पुढची पिढी नासवणारा, तुमच्या पोटीसुद्धा जन्मावा सद्गुणी बुद्धिमान हिरा. पोरींनो, आईबापाच्या प्रेमाची कदर करा, बॉयफ्रेंडच्या मागे पुढे मारू नका चकरा. गर्व करावा आईबापाने, गर्व करावा आईबापाने जावयाचा परिचय करताना. प्रेमच करायचे असेल, प्रेमच करायचे असेल तर गुणवंत टॉपरवर करा, गुणवंत टॉपरवर करा. अस्सल प्रेमाचे उगाच जगाला प्रदर्शन कशाला, उगाच जगाला प्रदर्शन कशाला. लक्ष्मी नारायणा सम असावी जोडी अशी आज धरा. पोरींनो, आईबापाच्या प्रेमाची कदर करा, बॉयफ्रेंडच्या मागे पुढे मारू नका चकरा. पोरींनो, बॉयफ्रेंडच्या मागे पुढे मारू नका चकरा.